राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
पुन्हा एकदा तीच कारवाई, तोच गुन्हा आणि तीच आरोपी. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील पोखरी बाळेश्वर परिसरात पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील चन्नापुरी घाट माथ्यावर एक वर्षापूर्वी म्हणजे डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये D Y S P Sandeep Mitke यांच्या विशेष पथकाने याच ठिकाणी सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला होता. यामध्ये दोन परप्रांतीय मुलींची सुटका केली गेली होती. त्यावेळी जी महिला या मुलींकडून देहविक्री व्यवसाय करून घेत होती त्या महिलेस ताब्यात घेऊन तिच्यावर मुलींच्या अनैतिक व्यापारास प्रतिबंध अधिनियमनुसार गारगाव पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या दरम्यान तब्बल एक वर्षानंतर पुन्हा एकदा तालुक्याच्या पठार भागातील पोखरी बाळेश्वर शिवारामध्ये त्याच जागेवर एक वर्षापूर्वी तीच आरोपी महिला वैशाली उत्तम फटांगरे, राहणार पोखरी बाळेश्वर, तालुका संगमनेर, हिच्यावर पुन्हा एकदा तोच गुन्हा आणि तीच कारवाई करण्यात आल्याने संगमनेर तालुक्यात खळबळ उडाली आहे. पोखरी बाळेश्वर शिवारात सदर महिला स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता मुलींना पैशाचे आमिष देऊन देह व्यापारात प्रवृत्त करून तिचे स्वतःचे मालकी असलेल्या शेतामधील पत्र्याच्या शेडमध्ये जागा उपलब्ध करून देत त्यांच्याकडून देह विक्री व्यवसाय करून घेत असल्याची माहिती संगमनेर उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना प्राप्त झाली होती. अवैधरित्या वेश्या व्यवसाय करणाऱ्या कुंटणखान्यावरती गारगाव पोलिसांच्या नाकावर टेचून संगमनेर उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या पथकाने छापा टाकलाय. या छाप्यात पोलीस पथकाने चार महिलांची सुटका केली आहे. तर वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या वैशाली फटांगरे या महिलेस व वेश्यागमन करताना आढळून आलेल्या sangamner akole तालुक्यातील तिघांना ताब्यात घेतलाय. पोलीस पथकाने या छाप्यात चार लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असल्याची घटना मंगळवार दिनांक सहा जानेवारी रोजी घडली आहे. पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार एक पथक तयार करण्यात आले. या ठिकाणी एक बनावट ग्राहक बनवून सदर ठिकाणी पाठवण्यात आले. बनावट ग्राहकाने रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास गारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांना मिस कॉल देऊन सदर ठिकाणी येण्याचा इशारा दिला. यानंतर पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी अकरा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास अचानक छापा टाकलाय.
या छाप्यात चार पीडित महिलांची सुटका केली आहे. कुंटणखाना चालवणारी वैशाली उत्तम फटांगरे, वय अठ्ठेचाळीस वर्षे, राहणार पोखरी बाळेश्वर, तालुका संगमनेर व सोमनाथ यादव सरोदे, राहणार आनंदवाडी, तालुका संगमनेर हा येथून फरार झाला आहे. तर कुंटणखाना चालक वैशाली फटांगरे यांचा मुलगा दीपक उत्तम फटांगरे, वय एकवीस वर्षे, राहणार पोखरी बाळेश्वर, तालुका संगमनेर यांनी संगनमत करून तीन ग्राहकांसमेत शरीर संबंध करणे यासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे. पीडित महिलांच्या इच्छेविरुद्ध वेश्यागमन करता प्रवृत्त केले, तर त्यांना पुरुष ग्राहकांना दाखवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला. यातून मिळणाऱ्या पैशावरती आपली उपजीविका भागवून अवैधरित्या वेश्या व्यवसाय चालविताना आढळून आलेत. तर कुंटणखान्यात लागणारे मोबाईल, रोख रक्कम, वाहने असा एकूण चार लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलीस पथकाला यश आलंय. याबाबत संगमनेर तालुका पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस निरीक्षक पल्लवी गोविंद वाघ यांच्या फिर्यादीनुसार घारगाव पोलिसांनी स्त्रिया व मुली यांच्या अनैतिक व्यापारास प्रतिबंध अधिनियम कायदा एकोणावीसशे छप्पन नुसार कलम तीन चार पाच सात आठ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक वर्षापूर्वी देखील आरोपी वैशाली उत्तम फटांगरे यांच्यावरती घारगाव पोलिसांत हाच गुन्हा दाखल करण्यात आला होता. घारगाव पोलीस स्टेशनला तीन जणांच्या विरोधात स्त्रिया व मुली अनैतिक व अनैतिक व्यापारास प्रतिबंध अधिनियम कायदा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलीस पथकाने कुंटणखान्याची मालकीन वैशाली फटांगरे हिला अटक केली आहे, तर इतर तीन जण फरार झालेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष खेडकर करत आहे. या दरम्यान यापूर्वी तोच गुन्हा आणि तीच कारवाई होऊ नये, सदर व्यवसाय चालतो कसा, हाच प्रश्न सर्वसामान्य नागरिकात उपस्थित होत आहे. तर घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत विविध हॉटेलमधील लॉजवर छुप्या मार्गाने वेश्या व्यवसाय सुरू असल्याची नागरिकांत चर्चा सुरू आहे. तर अशा हॉटेल्सवर कारवाई होणार का, असा देखील सर्वसामान्य नागरिक प्रश्न उपस्थित करत आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.